पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की मारुतीने पारूला हरीशसोबत लग्न करण्यासाठी तयार केलेलं असतं आणि त्यानंतर मारुतीने सगळ्यांना त्याच्या खोलीमध्ये त्याच्या घरी बोलवलेलं असतं आणि त्यावेळेस अहिल्या म्हणते की काय झालं मारुती, आम्हाला तू बोलवलंस का? त्यावेळेस मारुती म्हणतो की माझी पारू हरीशसोबत लग्न करायला तयार झालेली आहे. त्यावेळेस अहिल्या पारूला विचारते की पारू, तू तयार आहेस का हरीशसोबत लग्न करायला? त्यावेळेस पारू न इलाजाने होय म्हणते आणि त्यावेळेस आदित्यला मात्र शॉक बसलेला असतो आणि इकडे खिडकीतून अनुष्का पाहत असते, तिला मात्र खूपच आनंद झालेला असतो. तर पारूला आणि आदित्यला खूपच वाईट वाटत असतं. आता आदित्य पुढे काय करतोय हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी.